नमस्कार मी प्रदीप जगतापयांपनी मध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय आज देवानंद घाडगे सरांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण एक प्रोडक्ट यांना दिलेलं होतं या आहेत मायावती नामदेव भोईवार यांना जवळजवळ अकरा वर्ष अपत्यप्राप्ती प्राप्ती नव्हती परंतु अतिशय मिरॅकल आणि अप्रतिम रिझल्ट आज आलेला आहे यांना पावणे दोन महिन्यामध्ये त्यांनी काल तपासणी केली आणि त्यांना गर्भ राहिलेला आहे त्या ठिकाणी या त्या स्वतःच सांगतील त्यांना काय रिझल्ट आला आपण जे प्रॉडक्ट दिलं त्याच्यावर बोला मला आता दीड ते पावणे दोन महिन्यामध्ये अतिशय सुंदर आणि अप्रतिम रिझल्ट आला यांना आपण दिले पावर बुस्टर आणि अमृत ज्यूस त्यांच्या मिश्रासाठी दिलं होतं अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर जे आहे ते यांच्यासाठी याच्यामधून या माऊलीच्या चे चेहऱ्यावरती आनंद आणि हसू खऱ्या अर्थानं फुललेला आहे आणि हे हसू जे आहे ते रियाँच्या माध्यमातून फुल हे सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या आज आपण अनेक दवाखाने करत असतो अलोपॅथीचे दवाखाने असतील आय करत असतो परंतु मला तर असं वाटतं याची काहीही गरज नाही तुमच्या टू ब्लॉकेज असतील काही असेल अकरा वर्षानंतर जर आपत्ती ते प्राप्ती होत असेल तर एकदम मिरॅक हर हर रियाच, हर, हर रियाज